नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. या साईडला पाझर तलाव आहे आणि तलावाच्या जवळच हे घर आहे. कुणीकडं आलाय? नव घरात आतच गेलाय. आणि सर आहेत कुंभार सर म्हणून शिक्षक. मळ्यातलं घर आहे ना सर तुमचं? आणि गावात पण घर आहे आणि शेतातलं घर आहे. त्याच्यात साप आलाय.
त्यातच बघतात.
चालतंय सर.
नाही नाही अजिबात नाही.
सर चप्पल घालायला लागतंय.
चप्पल घाला, सगळे सगळ्यांनी घाला.
इकडे इकडे माझ्या.
हे सहज धरते, सहज धरते, धरते लगेच.
आणि मित्रांनो,
आता ते पाय जवळ गेले.
विषारी नाग आहे असं त्यांचं मत आहे सरांचं. आणि मानवी वस्ती गरमी वाढली, जीवाची काहिली बाहिली झाली जुन्या भाषेत आमच्या, की साप मानवी वस्तीत येतात. आणि हा किचन जिथं स्वयंपाक केला जातोय अशा ठिकाणी हा साप आलेला आहे.
ते घागरीच्या पाठीमाग
आणि रेस्क्यू करण्यासाठी येताना तलाव होता, खबदब रस्ता होता. आणि मगाशी मी साप पकडताना माझी स्नेक स्टिक राहिलेली आहे, गोडाऊन आहे माळ्यांचं त्यांच्या गडबडीत. आणि त्याला आपण रेस्क्यू. नाग आहे ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक. या या आत या, काय भिवू नका दीदी, या या आत या, तुम्ही साप बघण्यासाठी आला. एक महत्वाची गोष्ट काय आहे की माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा तुमची भीती कमी होणं गरजेचं आहे. कळलं सर? मी काय रोज साप पकडतोय, पण लोक लय सापाला भेटतात. साप म्हणजे लय डेंजर, येऊन चावतोय किंवा डाय धरतोय, बरोबर ना? तुम्ही भेताय, तुम्हाला जरी ते पाण्यातला विरोळा चावला तरी पण गाव गोळा करताय. आणि सर हे प्रबोधन महत्वाचं आहे की सापाला भ्यायचं नाही. जाणीवपूर्वक साप कधी चावत नाही कोणाला, सापाला कान नसते. आता मी पकडतोय तुमच्या पुढं सर, तुम्ही बघा ना कसा तुम्हाला तसं नाही ना. बघा तो एक किती त्यानं बेडूक खाल्ला, रोहित कॅमेरा हो का, तो बेडूक खाल्लाय, एक लहान बेडूक इथं खाल्लाय आणि किती निवांत नागच आहे ना सर तो.
नाग आहे ना, नाग आहे की हा, नाग आहे.
आलं का लक्षात? न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे आणि तो चालला की कुठं जाणार तो?
काय करायला? धरला ते.
काही येत नाही.
काय करते ते?
आणि कसं आहे सांगतो सर, तो जाणीवपूर्वक कधीही काढतोय ना, पण काढतोय ना सर फन.
पण काढत नाही हा?
तुम्हाला तो नाग जेवढा वाटतोय तेवढा डेंजर. बॅटरी बंद करा सर त्याच्यावर. हाय का तसा तो अशा अडकळीच्या ठिकाणी जातोय. चुलीत कुठं चाललायस? व्हिडिओ धरण चल बाहेर चल.
तू बाहेर ये, तू बाहेर ये.
नाग जाईल.
किती नॉर्मल धरला बघा, त्याला कळलं तर का धरलेला?
ते नागायचं सांगितली होती.
तुम्ही एवढं भेताय, एवढी तुमच्यात भीती आहे.
बारकाय हो तो. बारकाय म्हणते बारकाय.
आणि अजून
सारखा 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 मागे सारखा.
काय करताय
अजून दंगा करू नका. काय तो बेडूक खाऊन दे, उंदीर खाऊन दे,
ए सर, ए सरकी पुढे कशाला चालले असं?
काय लांब.
एवढी भे लागली असते.
आलं का लक्षात? तेवढं कुत्र किती जरी इकारी असेल,
अहो, आता धरले काढत नसतंय ती.
कायम तसंच असते फला.
नाही नाही.
टायगर जरी आला म्हणजे वाघ, तरी पण याच्या पुढे जात नाही.
नाग आहे.
तो
हो गेला, काढला
आलं लक्षात?
फणा काय कसं म्हणतंय?
दाखवतो तुम्हाला,
पळून
फला.
फन काढतोय तो.
फणी फणी काढायला.
काय झालेलं आहे त्याला कळलं नाही ना की धोका आहे.
हा, बघा
असा आहे
तुमच्या आलं लक्षात?
बघा, इकडे या इकडे.
आता त्याला धोका वाटला दीदी, तो फन काढून त्याला चावण्यासाठी आला, बरोबर आहे?
टव टव टव.
हं. आणि हा विषारी साप आहे.
का तर जस्ट निघलेलं खात आहे
आमच्यात असलाच होता बघा.
नाही सर, कात त्याची निघली नाही किंवा काय, तो कात प्रत्येक तीन महिन्याला सोडतोय, जसे आपण आंघोळ करतोय.
ए गिळलेला आहे टवक्यानं. कातीलाच आलोय,
म्हणून एवढा स्लो आहे, नाही तर एवढा स्लो असतोय बे.
नाही नाही, स्लो नाही सर, पळते.
कातीलाच आलाय तो.
त्याचा आणि त्याचा काहीही संबंध नाहीये सापाचा. त्याला भरणी एक आणता आतले
भरणी का ना भरता का इकडं जावा. नाही, फणी फणी काढलेली डाळ काढली.
आणि फणी काढणार काढली.
फडी काढते ना का?
पुढे या की त्याच्या दीदी तिकंड घे, द- बाळा तिकंड घे.
काय काय करते डॉक्टर? धरला की हातात तिच्या.
लांब न धरायचं, लांब लांब.
पडले समोर.
तू आता धरून काढणार असलीस तर मी
आगी बाटली की बाटली चालते ना?
ए बाटली, अरे प्लास्टिक आहे कसं आहे का?
पाहिजे.
भरणी भरणी घे,
भरणी भरली की.
कळलं?
प्लास्टिकची भरणी द्या.
एकमेव बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी साप येतोय आणि तो गारवा लागला बसला, त्याला बुद्धी नाही काय.
सुटल बाबा तुमच्या हातातनं,
जरी सुटला तर आजी मी सोडायला नको का त्याला?
तुमच्या हातातनं सुटल.
मग काय होणार सुटला तर?
तापलेल्या फरशीवर फणी जास्त घालणार.
तू विषारी नाहीये?
विषय आहे की
विषारी आहे, याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष आहे.
हुशार आहे साप ह्यो.
नाग विषय नसते, पूर्ण न्यूरोटॉक्सिक ती.
अगं फणी काढते म्हणल्यावर हुशार नाही बे.
भारतातले चार विषारी साप आहेत ना, त्यापैकी हा विषारी आहे.
हा चालतंय.
कळलं?
थांब थांब, फणी काढू दे.
जाणीवपूर्वक कधीही कुणाला चावत नाहीये हा दीदी.
ए फणी काढणार मग.
लय मोठा आहे बाई.
लय मोठा ह्यात मातू तर गाव माते माते.
कशात
ती वळवून बसते परत.
हे तप तप तापलेल्या फरशीवर काढणार मोठी फणी. जातोय म्हणा त्यात खरं ह्यात जायला पाहिजे पण.
सरक.
हनुमा घालायला लागेल काय तिला बायकांना दाखवायला.
मनानं कुठं जातोय आजी?
काय पाठवतो
ए हनुमा, ये हनुमाला
हा
काय
म्हणायचं काढ की हनुमा तू.
मग दोन असे एक.
आहे की परत पाठवतो काय काय सगळे
आणि तुम्ही भीती कमी व्हावी. जरी असा साप चावला तर माणूस मरत नाही. सरकारी दवाखान्यात अँटी स्नेक विनम आहे.
ए हनुमा.
आणि नांगोळ्यामध्ये कुणाला तर स्नेक बाईट झाल्यामुळं अति भीतीचं वातावरण आहे तुमच्या गावात ना सर.
हा झालंय होय.
हा
मास मासाळ
हुशार झाल्यामुळे याला चावलं नाही.
काय आलं त्यात? वास आहे का कसला?
कशाची भरणी आणल्या?
आई ग, आई ग,
बाय भरणी फोडून ये. आणि भारता मग म्हणते धारली नाही.
एक सर्पमित्र सर, हे ट्रेनिंग आहे. ट्रेनिंग असल्याशिवाय असा साप कोण घालू शकत नाही ना.
एवढं सोपं नव्हतं. हे तो टोपण घ्या.
अशी फोडणार ते भरणी.
फोडते कशा
ए,
थोडा ना लय.
काय फोडालय
ताकद किती आहे त्यात?
फोडत नाही.
आवाज त्याचा पुस्तक
हाडी की ह्या कुत्र्यानं काय लावलंय मागणं धरायचं बघ तर.
लय सर, वस्ती आत आहे, लय वस्ती आत आहे.
हा लय आत ना, त्यामुळे ते
नाही नाही, शिपूट आहे.
शिपूट राहिला. जातोय जातोय घालते ते.
टाकतात ग. त्यांना आहे सगळं नॉलेज आहे त्यातलं. असे शंभर भाग पकडले त्यांना.
उद्या हवा जाते ना.
हा, या.
एक पोल मारायचं.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष आहे, नाग नावाने ओळखणारा हा साप आहे मानवी व्यवस्थेत.
ए धर की.
अं, कुंभार सर ना, काय नाव सर तुमचं?
कुंभार, अभिजित रघुनाथ कुंभार.
अभिजित रघुनाथ कुंभार सर आहेत नांगोळ्याचे. आणि त्यांचं मळ्यामधलं जे घर होतं त्या शेतात किचन होतं, त्या किचन पशी आलेला होता.
तोंड फाकलंय तुमचं.
आणि असा साप जरी मित्रांनो चावला तर खरोखर माणसासाठी दोन ते तीन तास टायमिंग असतं या आणि असं टायमिंग असतं या.
बेडूक बाहेर काय काढलाय? बेडूक बाहेर काढायला चालू आहे.
आणि जरी तेवढ्या वेळात तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचला तर काहीही होत नाही आहे.
काढलं बाहेर. भरली तर अंड बी काढलं आमच्यात. अंड खातलं खा खाल्लं
आणि
काढलं काय बाहेर?
होतं.
जरी असा, जरा दोन मिनटं सर, जरी जरी मित्रांनो असा साप चावला तर कोणीही भ्यायचं नाही, गांगरून जायचं नाही. आसपास अवेलेबल मोटरसायकल असत्या, पाठीमागे एक माणूस घेऊन अं, तुम्ही जरी सरकारी दवाखान्यात गेला तर तिथं अँटी स्नेक व्हिनम नावाची जी लस आहे ती लस लगेच सलाईनमधनं ब्लड टेस्ट करून सोडली जात्या, कोणीही मरत नाही. सापाविषयी तुमच्या ज्या गैरसमजूत आहेत मोठ्या, त्या नांगोळ गावामध्ये दोन केसेस आहेत, एक गिड्डे वस्तीवर मन्यार बाईट आणि आत्ता एक झालेली होती, त्याची मला पूर्वकल्पना काही नाही आहे, पण स्नेक बाईट झाली होती. स्नेक बाईट झाली की सगळीजण भेतात, कोणी भिवू नका. साप चावला तर गव्हर्नमेंट जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथं जावा, तुमचा काही तुम्हाला धक्का लागणार नाही. आणि हा नाग नावाने ओळखणारा साप आहे. हा साप मित्रांनो अंडी घालतोय पंधरा ते सोळा अडखळ ठिकाणी आणि तो निघून जातोय मादा साप. त्याची पिल्ले ॲटोमॅटिक बाहेर येतात आणि फिरतात. आणि जे मोठे मोठे धामण साप आहेत ते साप भरपूर असतील तर या सापांचं प्रमाण वाढत नाही आहे. आणि शतशः या सर्वांचं माझ्याकडून अनेकदा अभिनंदन करतो, कारण आमच्यापेक्षा हीच लोक, शेतकरी लोक साप वाचवतात मित्रांनो.
मात आणि मादा साप आहे का हे?
आणि भीतीचं वातावरण आहे. जवळ बघा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे, थोड्याच अंतरावर एक पाझर तलाव आहे आणि सगळी अशा अडखळ असत्या, शेळ्या मेंढ्या जनावरं आणि शेतीशी संगनमत आपला व्यवसाय आहे, त्यामुळं सापांची भीती आहे. आणि सरांचं अनेकदा शतशः अभिनंदन, त्यांनी मित्रांनो या सापाला जीवदान दिलेलं आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.